sewree न्हावा सेवा अटल सेतू हा भारतातील सर्वात मोठा सागरी सेतू आहे. या अटल सेतूचे बांधकाम केवळ 5 वर्षात पूर्ण झाले. या महामार्गामुळे नवी मुंबई बेटाला मुंबई बेट जोडले गेले. हा ब्रिज संपूर्णपणे भूकंपरोधक बांधकामाअंतर्गत तयार करण्यात आला आहे अशी माहिती मिळते. एकेरी टोल 250 रुपये. प्रगत स्कॅनर वाहनांना स्कॅन करून इलेक्ट्रॉनिक पद्धतीने टोल वसूल करता येतो. त्यामुळे लांबच लांब रांगांपासून आपली सुटका झालेली आहे. त्यामुळे टोल भरण्यासाठी आम्हाला कार थांबवावी नाही लागली. हा एकूण 22 किलोमीटरचा मार्ग असून 16.80 किलोमीटर रस्ता समुद्रातून जातो. प्रवासाचा वेळ आणि अंतर या अटल सेतूमुळे खूपच कमी झालेला आहे. शिवडी ते पनवेलला जाण्यासाठी अवघ्या 50 मिनिटांचा कालावधी लागतो. शिवडी ते पुणेही अतिशय कमी अंतर झालं आहे आणि ट्रॅफिक अजिबात नाही. या पुलावरून two wheeler, three wheeler, auto, tractor आणि इतर कमी वेगवान वाहनांना प्रवास करण्यासाठी मनाई आहे. फोर व्हीलर वाहनांसाठी कमाल वेग मर्यादा 100 किलोमीटर प्रति तास आहे. या पुलावरून चढताना आणि उतरताना वेग 40 किलोमीटर प्रति तास मर्यादित आहे. कार, टॅक्सी, हलकी मोटार वाहने, मिनी बस, 2 ॲक्सल बसेस ही वाहने धावू शकतात या पुलावर. कमी वेग असलेली बैलगाडी, घोडागाडी या रस्त्यावरून धावू शकत नाही. वाहनांची गर्दी तर नाहीच नाही, पण गाड्यांचा आवाज देखील आपल्या कानावर पडत नाही आणि रस्ताही अतिशय स्मूथ. या ब्रिजवरून प्रवास करतानाही खूप छान वाटतं. अतिशय निसर्गरम्य असं वातावरण वाटतं आणि प्रदूषण देखील आपल्याला वाटत नाही आणि छान म्हणजे शिवडीपासूनच आपल्याला असं वाटतं की आपण कुठल्या तरी कोकणातल्या रस्त्यातून चाललो आहे. म्हणजे मुंबई पण कोकणच आहे, पण छान वाटतं. आणि दोन बाजूला आपण पाहतो ना, समुद्र आहे दोन्ही बाजूला आणि छान असं वाटतं. म्हणजे जेव्हा तुम्ही या रस्त्यावरून जाल ना, तेव्हा तुम्हाला कल्पना येईल की किती छान वाटतं. हा अटल सेतू शिवडीवरून सुरू होतो आणि आमचा आजचा प्रवास करण्याचा पहिलाच दिवस होता या पुलावरून. शिवडी कोर्टातून हा नेहमी बघते मी पूल, पण कधी या पुलावरून जाण्याचा योग आला नव्हता.
हा.
अच्छा, सेतू संपला इकडे.
हा, आता जुना रोड चालू झाला पनवेल JNPTचा.
अच्छा अच्छा अच्छा. मग हा पूर्ण रूटच वेगळा आहे कोकणात जाण्याचा.
हा.
आमच्यासोबत लहान मुलेही होती आणि त्यांनीही या रूटवरून पहिल्यांदाच प्रवास केला होता आणि त्यांनाही खूप कुतूहल वाटलं या रूटचं.
त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देत आमचा प्रवास सुरू होता. आणि आता पुढे प्रश्नचिन्ह डोळ्यासमोर उभं राहत होतं की लास्ट टाईम आम्ही जेव्हा आलो त्यावेळी काही ठिकाणी रस्त्याचं बांधकाम पूर्ण नव्हतं झालेलं, त्यामुळे आता पुढे कसं असेल रस्ता या विचारात आम्ही सर्वजण होतो. यापूर्वी 1.5 महिन्यापूर्वी मी प्रवास केला होता आणि त्यावेळीसुद्धा आम्ही म्हणजे संगमेश्वरपर्यंत अगदी सुरळीतपणे प्रवास केला होता आणि पुढे ते बांधकाम चालू होतं तर आणि रत्नागिरीला देखील बांधकाम चालू होतं. त्यामुळे आता ते पाहण्याचं कुतूहल वाटत होतं की रस्त्याचं काम पूर्ण होतं की नाही, कारण आम्ही गेस केलं होतं की पाऊस पडण्याच्या पूर्वी रस्त्याचं बांधकाम पूर्ण होईल. खरंच गेल्या एक वर्षात झपाट्याने प्रगती झाली रस्त्याची आणि आता प्रवास करताना खूप छान वाटतं बाय रोडने. जे लॉकडाऊनमध्ये तर रस्त्याची परिस्थिती अतिशय बिकट होती, त्यावेळी म्हणजे असं आवडतच नव्हतं फोर व्हीलरने प्रवास करायला, या रोडवरून प्रवास करायला, लक्झरीने प्रवास करायला. पण आता खरंच खूप छान वाटतं. आमच्या सर्वांच्या खूप मस्त गप्पा रंगल्या होत्या आज आणि आमची पूर्ण फॅमिली होती, त्यामुळे खूपच छान वाटत होतं. गप्पा मारत मारत अंताक्षरी खेळत प्रवास चालला होता आमचा आणि लहान मुले सोबत असल्यामुळे तर खूपच भारी वाटत होतं. आमच्या प्रवासाला दुपारी 3:30 वाजता सुरुवात झाली होती आणि आता संध्याकाळ झाली होती. थोडी भूकही लागली होती, म्हटलं थोडासा नाश्ता करायचा म्हणून आम्ही एका हॉटेलमध्ये जाण्यासाठी उतरलो आणि तिथे छान नाश्ता केला आम्ही. चला चला, हो तीच आहे.
हीच आहे ना? नाही ना, भाऊजींची गेलं.
मानस,
नाही तर डबा आहे पुरा. मावशी, फुलं बघ ना.
हा फुलं बघितली, चला इथे सर्व आहे, एव्हरीथिंग will get here. चला
हा.
मानस,
आईस्क्रीमच्या आधी.
चला ऑर्डर करा, ऑर्डर करा, हे ऑर्डर करा. या हॉटेलमध्ये नाश्ता वगैरे करतो आणि हे हॉटेल माझ्या चांगलंच ओळखीचं झालं आहे, नावसुद्धा. आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत ब्रेकफास्ट करायला आणि थोडंसं कॉफी वगैरे पितो, मस्त फ्रेश होऊ ना आपण आणि मग पुढच्या प्रवासाला. बघा <laughs> सगळे चालू आहे, चालू आहे ब्रेकफास्ट. हो बस झालं, बस झालं, सगळ्यांनी बघितलं. चला करूया, करूया ब्रेकफास्ट करूया. इथे पण चालू आहे.
ब्रेकफास्ट करतो आणि नंतर मग प्रवासाला सुरुवात. आता मागच्या वेळेला आपण पाहिलं रस्ते कसे झालेत ते. आता मागच्या वेळेला मी व्हिडिओ टाकलेला ना माझ्या प्रवासाचा, तो जरा रूट वेगळा होता आणि आता वेगळ्या रूटने आपण आलो, तुम्ही पाहिलंच. तर मागच्या वेळेला रत्नागिरीपर्यंतच्या आधी रत्नागिरीचा रस्ता नव्हता झालेला संगमेश्वरपासून पुढे. तर आता बघूया आपण पुढे रस्त्याची काय हालत आहे. कॉफी प्यायला या. कॉर्नेटो, एक कॉर्नेटो.
कॉर्नेटो.
आणि हे कसं आहे कपामधलं?
20 रुपीज.
20 रुपीजला एक आहे. 8 द्या. स्ट्रॉबेरी आहे, हां स्ट्रॉबेरी देना.
मी हा घेते. मला पर्पल.
हे इनको ये देना. और
मी हा घेऊन जाऊ?
हां थांब ना, ते बॅगमध्ये घेऊन देणार ना, कॅरी बॅगमध्ये टाकून. हां चला आतमध्ये. कितना हुआ? हे मला ठेवलं की नाही, घेणाऱ्याला ठेवलं की नाही?
हे चला
हां
अजून दोन आहेत का? Thank you. माझ्यासाठी येते. काय आहे ग गीता मावशी, या हॉटेलचं नाव?
हां, या हॉटेलचं नाव आहे मानस
मानस.
हॉटेल, मानस धाबा.
हे कागद.
माझं नाही पडत बघ.
चला हो ड्रायव्हर साईड म्हणजे कुठल्या कुठल्या साईडला ते जाऊ शकतो आपण?
कोंढव्याला जातो, पुण्याला जातात.
पुण्याला जातो. ओके. आज तुमचा रोजचा प्रवास आहे का हा?
हा,
हा म्हणजे हे कधी चालू झाला हा ब्रिज तरी आपल्यासाठी? आता मी पहिल्यांदाच आले इकडे.
आपल्यासाठी नाही बोलून 1.5-2 वर्ष झाले आता चालू झालंय.
हो काय? मग आता मस्त ना, त्याच्यामुळे प्रवास थोडासा कमी झाला सगळीकडे.
हो, कमी.
आता रस्त्यांचं बांधकाम पण होतंय ना, चांगलं आहे.
तू कुठे जातो वैशाली?
हो या रूटने महेश पेटकर, या रूटने आपण जर पहिल्यांदाच आलो ना, म्हणजे आता हा रूट तर नेहमीच आहे, पण तो जो शिवडीवरून जो
हा, हो हो हो.
ह्याच्यावर बसला त्याला.
तिकडून आपण पहिल्यांदाच आलो.
काय बिस्किट आहेत त्यांची.
मग हेही घेऊ या साईडला.
रंजना तू, Ranjana, Sanjana Phodkar, what about that road
हा बोल ना. मस्त रोड झालाय आता, छान झालाय.
शिवडीचा ना?
हो.
आता काय माहिती, मी रोड बनवला होता व्हिडिओ, बघूया आपण संगमेश्वरला किती काम झालंय काय.
ही टाकू तिकडे आणि ती
कारण मी लास्ट प्रवास केला होता ना त्याला आता 1 महिना झालेला आहे.
त्याच्यात काय आहे?
आता आपण बघूया.
पाण्याच्या बाटल्या आहेत ना.
आपण आलो आणि तो खूप सुंदर आहे, सोयीस्कर होत.
हां कुठला कुठला कुठला? हां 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 हां
अटल सेतू तो जॉईंट होतोय आणि त्याच्यामुळे आपले बराच तास जातो, म्हणजे बराच तास वाचतो.
हां. आणि आता काय रस्त्याचं बांधकाम पण होतं ना. मी गेल्या वेळेला आले तेव्हा संगमेश्वरपर्यंत रस्ता चांगला होता, म्हणजे कसा जायचा मार्ग एक आणि येण्याचा एक, त्याच्यामुळे काय होतंय की ट्रॅफिक वगैरे होत नाहीये
हो. हम्म. नाही, आता बराचसा रस्ता खूप चांगला केलाय, नाही तर हा कोकण रस्ता चांगला नव्हता पहिल्यांदी.
खूप, म्हणजे पावसाळा, हो पावसाळ्यापर्यंत होणार होतं काम.
चांगला झाला.
पाहूया आपण आता पुढे. हे काय रस्ते चांगलेच दिसतात ना आपल्याला, हे काय एकदम प्लेन.
छान.
गडकरी साहेबांची मेहरबानी आहे.
हा ना. <laughs>
गडकरी साहेबांची मेहरबानी आहे.
अच्छा, आपले गडकरीच आहेत.
नाही, ती बोलली झालं आता काय बोलायचं.
<laughs> काही संध्याकाळ झालेली आहे.
हा, कोणाचं आहे?
पकवते किती वेळ?
पकवते किती वेळ? बरं झालं, बरं झालं.
बोगदा चालू होईल हा. बोगद्यात तिथे लाईट असेल, आपल्याला वाटणार नाही रात्री आलो तरी. आला आला बोगदा आला. आता लांबूनच दिसतोय बघ. जायला वेगळं आहे आणि यायला वेगळं आहे. ते दोन बाजूबाजूला आहेत, दिसतायत?
अरे हा यार.
हा दोन म्हणजे कशेडीचा घाट तुला तर दिसतच नाही तो. हो नाही. अरे मला उलट्या व्हायच्या, आता उलट्या अजिबात नाही होत. मळमळायचं. कोणाला मळमळलं? हा, हे तुला मळमळलं, उलटीसारखं झालं? कोणाला? तुम्हाला झालं?
माझं डोकं दुखलं.
ए काहीतरी सांगू नको चुकीचं, चल. ते बघ दोन बाजू बाजूला आहेत, दिसले?
का बाजू बाजूला आहेत?
अरे तो जाण्याचा आणि हा येण्याचा, दोन वेगवेगळे आहेत.
मोठा आहे बोगदा वाटतो.
बघ किती छान ना. आमचा व्हिडिओ चालू आहे हा.
बोगदा मोठा आहे.
हा, म्हणजे रात्रीचा प्रवास असेल तरी पण काही नाही वाटत, एकदम सेफ आहे रस्ता, त्याच्यामुळे गाडी चालवणाऱ्यांना पण चांगलं. हे बरोबर आहे ना?
मस्त
प्रथम यापूर्वीपेक्षा तुला आता गाडी चालवायला एकदम भारी वाटतं ना?
हो. हा, आता भारी वाटतं.
हा तेच.
घाटपेक्षा हे चांगलं आहे.
हे खूप छान, एकदम सेफ. आणि बघ गाड्यांना रस्ता म्हणजे गर्दी पण नाही.
तरी काय नाही, त्याला पण टेन्शन नाही.
हा पूर्वी कसं कोकणातले म्हणजे आपल्याला विचारायला लागायचं की तुम्हाला कोकणातले रस्ते माहिती आहेत ना, कारण वळणाचे रस्ते.
हो.
मग आता ड्रायव्हरना पण जरी त्यांना प्रॅक्टिस नसेल तरी ते इझिली चालवू शकतात. तेच.
तिकडनं पण एक रस्ता होता.
आता म्हणजे किती कुठलाही ड्रायव्हर नवीन असेल ना तरी तो सेफली चालवू शकतो. आणि कसं तुम्हाला जायला वेगळा मार्ग आहे, यायला वेगळा मार्ग आहे, त्यामुळे नो टेन्शन.
अरे मुंबईमध्ये दुसरा
आणि रस्त्याला पण बघ, रस्ता असं गर्दी नाही आहे, आरामात चालले, ट्रॅफिक तर कुठेच नाही दिसत आहे, आरामात गाड्या चालल्या आहेत. नाही तर पूर्वी कसं असायचं, आपली गाडी जाणार आणि आपल्याला भीती, समोरून गाडी येते काय, 100 मीटरचा, हा, की समोरून गाडी येते की काय हे बघायला लागायचं.
100 मीटरच आहे, 100 मीटरचा, त्यामुळे ते खूप छान केलेलं आहे.
आणि ते अशी वळणं वळणं असायची ना की समोरून गाडी येऊन ठोकणार की काय ती भीती असायची. त्यामुळे एकदम डोळे ताट ठेवून पूर्ण लक्ष केंद्रित करून गाडी चालवायला लागायची.
कशेडी घाट संपेपर्यंत
हा, संपला हे टनेल. काय झालं, बाहेर बघायला भीती वाटायची
पण हे सगळं बीजेपीच्या राज्यात झालं.
हे
दरी ना खाली
पूर्वी,
बीजेपीच्या राज्यात.
हा, मग काँग्रेसच्या
बघून कसं तरी
दरी म्हणजे
राज्यात कुठे काय झालं काय?
गरगरायचं, उलटी व्हायची.
गरगरायचं बाहेर बघताना रस्ता, म्हणजे खाली दरी ना खोल, व्हॅली व्हॅली, दरी मीन्स व्हॅली.
हम्म. आणि मग ते रस्ता पण पूर्ण नागमोडी होता, असा असा वळणा वळणाचा,
हा हा
समोरासमोर गाड्या यायच्या.
त्यामुळे पोटात ढवळायचं, उलटीसारखं व्हायचं.
हा, मला तर खूपच, मी तर पिशव्याच घेऊन बसायची. आता पिशवी घ्यायची गरज नाही, खरी गोष्ट आहे. नाही तर मग मी प्रवासाची गोळी खायचे.
आता नाही, अजिबात वाटलंच नाही.
हा.
मस्त आहे हा बोगदा बनवलेला. ट्रॅफिक येत आपल्याला अडवायला.
हम्म.
तुला मोठी बघ इथे
काय बोलतो, काय बोलतो?
ट्रॅफिक पण नाहीये.
हा, त्या छोट्या मुलाला पण त्यांनी पण कसं ऑब्झर्व केलं की ट्रॅफिक पण नाही. ट्रॅफिक यासाठी नाही बाळा, कारण आता ना रस्ते चांगले झालेत, गाड्या येण्याचा मार्ग वेगळा आहे आणि जाण्याचा मार्ग वेगळा आहे, त्यामुळे ट्रॅफिक नाही.
बाय. हा.
हे बघ मोठा किती. ए बाबा,
ती काढली त्याने आणि दुसरी घेतली पेट्रोलची.
हा काय पेट्रोल डिझेलचा रेट
ते बरं पडतं.
टाकला की काय?
काय नाही ग, पुण्याला जाऊन आली की एकदा फुल करून ठेवायची टाकी.
आता लाईट आली का
नाही नाही, येईपर्यंत फुल.
इथे मात्र आमची फजिती झाली. आता आम्हाला वाटलं की आधी उतरलो आम्ही, म्हटलं थोडंसं आता जेवणाचा वेळ झाला आहे, जेवून घेऊया. पण विचार केला आपण लवकर पोहोचू आणि म्हणून आम्ही उतरलो, पण जेवण नाही केलं. थोडंसं छोटी मुलं वॉशरूमला वगैरे गेली आणि पुन्हा आम्ही प्रवासाला सुरुवात केली आणि म्हटलं आता घरी जाऊन जेवूया लवकर. हो हो.
चल ना,
हां, हे काय गार्डनमध्ये खेळायचा वेळ आहे.
हा, काय ग,
ते दोघं येईपर्यंत
वाजले किती?
तुझी बहीण पण बडबड करते नाही ना?
ती शांत, ती पण तशीच होती, ती
ती खूप करते.
हा.
आता शांत झाली. ती आहे ना, ते व्हिडिओमध्ये आहे ना, तिला विचारलं ना मी, श्रेया.
टॉयलेट तिकडे आहे
नाही, घरी जेवायचं इथे फक्त.
मावशी, चलो.
आता तुला वॉशरूममध्ये वगैरे जायचं असेल ना तर जा.
चल ये ना इथे, ये ना, ये ना, चल ना.
गो. हो, इथेच ट्रॅफिक झालंय कारण रस्ता अतिशय अरुंद आहे. पुढे ब्रिजचं काम चालू आहे, त्यामुळे इथलं काम अजून झालेलं नाही पूर्ण. इथे थोडंसं आम्हाला पाऊण तास झाला जवळजवळ ट्रॅफिकमध्ये अडकलोय,
गरम पण
या साखरपुड्याच्या पुढे
कारण काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता पुढे ब्रिजचं काम चालू आहे.
संगमेश्वरची बाजारपेठ आहे.
संगमेश्वरची बाजारपेठ आहे,
बाजारपेठ.
त्यामुळे अडकलोय आम्ही इकडे. पण हे पण काम लवकरात लवकर होईल पूर्ण. थोडासा त्रास आहे कारण जाणाऱ्या आणि येणाऱ्या गाड्या एकाच रोडवरून चालतायत,
आम्हाला झोपायचं.
त्यामुळे आता आमच्या जाणाऱ्या गाड्या पूर्णपणे थांबल्यात. येणाऱ्या गाड्या पण आहेत, त्यासुद्धा बसेस, ट्रक्स आहेत, त्यामुळे त्यांना जास्त जागा लागते आणि आमच्या रत्नागिरीला जाणाऱ्या गाड्या थांबलेत.
मांडर
पूर्ण काम चालू आहे इकडे.
आता मला हवंय गरम पण येते जरा.
हो, कसं तरी होते.
हम्म.
तो पण गेला लेफ्टने.
वास
इथे अतिशय अरुंद आहे रस्ता
काय दुखायला लागलं ते बघ, दुसरा पण गेला लेफ्टने.
त्यांच्यामुळे
आणि या गाड्या सुद्धा
मी तुला बोलली ना लेफ्टने काढ म्हणून.
लेफ्ट काढतायत.
युटर्न मारतोय हे.
नाही नाही, तो युटर्न मारतोय. ते काय, हे बस स्टँड आहे.
युटर्न मार.
हे बस स्टॉप आहे ते संगमेश्वरचा.
संगमेश्वरचा बस स्टॉप,
हा, मग तो बरोबर बोलला, बस डेपो आहे खाली आपला.
अच्छा, बस डेपो. हा, तर
तिकडनं जाणार आहे.
बस डेपो आहे आणि इथे फ्लायओव्हर होतोय.
बस डेपो आहे संगमेश्वरचा. इथे फ्लायओव्हर होतोय आणि म्हणूनच हा रस्ता अरुंद झालाय सध्या आणि त्यामुळे मग जागा नाहीये.
हा पाय वर करतोय.
पाहू शकता डेपो.
हा पाय वर करतोय.
गाड्या सुद्धा इथून मोठ्या
पाय वर करतोय.
असं करणार झोप येते.
मोठ्या जात आहेत ना.
नीट झोप. भूक भूक करत होता.
रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आमचा जवळजवळ 1.5 तास गेला इथे, आम्हाला थांबावं लागलं कारण गाड्या जाण्यासाठी रस्ताच नव्हता.
जरा कर ना ते सांबार.
अरे भूक लागली, आपण लवकर पोहोचायचं होतं आम्हाला, पण आता काय करणार.
डोसा, इडली, डोसा, सांबार, chutney chutney chutney.
Work is going on, work in progress.
गेल्या गेल्या लकीला पंजा मारायला सांगलं.
हे इथे चालू आहे ना पूर्ण काम आहे काय फ्लायओव्हरचं.
थोडं झोपायला पण देत नाही.
हा, इकडून टर्न घेईपर्यंतच प्रॉब्लेम आहे, पण पुढे पण बघ जागाच नाहीये जायला गाड्यांना. बापरे, येणाऱ्या गाड्यांनाच रस्ता, जाणाऱ्या
नाही, ते येत आहेत, येत आहेत.
तिथे पण थांबवणार, तिकडे
गाड्यांना रस्ता कुठे आहे?
रस्ता अरुंद आहे म्हणून ते
थांबवणार ना गाड्या.
हा, पूर्ण अरुंद झालंय, म्हणजे एकाच मार्गाने गाड्या येऊ शकतायत, एक तर जाणाऱ्या नाहीतर येणाऱ्या. तर आता येणाऱ्या गाड्याच चालू आहेत, येणाऱ्या म्हणजे मुंबईकडे जाणाऱ्या, आणि त्यासाठीच हा फ्लायओव्हरचं काम चालू आहे.
म्हणूनच मला वाटतं तो फ्लायओव्हर करतायत. नंतर कम्फर्टेबल होईल.
तोंडात नको हात घालू, जे हात तोंडात घालतो.
गाड्या थांबवतात ना मग
हा, मग हा फ्लायओव्हर झाला की हे ट्रॅफिक थांबेल. बापरे, पूर्ण येणाऱ्या गाड्याच येत आहेत, आमच्या गाड्यांना रस्ताच नाहीये जाणाऱ्या.
अगं हे आता संध्याकाळी आमच्या मिठबावात निघाली ठाणेश्वर.
लक्झरी ट्रक, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. हा, मिठबाववरून वगैरे तिकडे दुपारी निघतात गाड्या, 2 वाजता 3 वाजता. म्हणजे आपण जर 1 वाजता निघालो असतो ना तर हे नसतं ट्रॅफिक.
हा,
आता काय झालंय, मिठबाववरून वगैरे त्या
हे पुढे नाही.
संध्याकाळी सुटतात ना 2 वाजता 3 वाजता 4 वाजता संध्याकाळी सुटणाऱ्या गाड्या.
टेम्पो होता 8 वाजता, आता ही
एकदाच झाला रस्ता फ्री.
ते अडकलं हा.
ओके, तर हा मधला
हा, आता जरा हवा यायला लागली.
मगाशी पण तसंच होतं.
रस्ता तेवढाच प्रॉब्लेम आहे फक्त.
अडक होता, त्या गाड्या तेच रस्ता आहे.
आता काय नाही, आता प्रॉब्लेम नाही, आता जाईल गाडी जप जप.
आता आपण आणि मग ते
चल झोप आता, झोप चल.
इकडे जोरात काम चालू आहे संगमेश्वरला, पूर्ण ट्रकच्या ट्रक थांबलेत.
आणि एक मला बोलू,
संगमेश्वरचा रस्ता म्हणजे अजून
हा, काम चालू आहे. हा,
एक बोलू मी.
संगमेश्वर
संगमेश्वरलाच रस्ता खासचं काम चालू आहे.
त्या मांडीवर झोपतो मग तेच ना खाली टाक.
माझ्या मांडीवर झोपून मलाच हुशार करतोय, मलाच हुशार करतो.
की आहे तुला दाखवायला.
त्याचा पार्टनर लक्कीची भरपूर आठवण काढतोय.
आणि घरी कशाला, इथे पण करू शकतो.
दाखवू काय दाखवू दाखव.
हा? आता दाखव, आता दाखव.
हे बघ ना.
पण आता.
नाही, इथे रस्ता चांगला झाला.
हा, रिक्षाचे.
नाही, पण रत्नागिरीचं काम बऱ्यापैकी झालंय
रिक्षा करायची म्हटले ना तर आता 800 ते 1000 घेतात स्टेशन पासून गावी गावात.
सुगंधा,
हा.
पण रत्नागिरीचं बऱ्यापैकी झालंय म्हणजे सुद्धा हे व्यवस्थित.
गावखडीत जायच्या.
ह्याच्या आधी ते तर एकदम खराब होतं. म्हणजे हे तर मला वाटते होणार आता या मे महिन्यात.
आता काहीतरी बरं आहे, एकदमच बेकार होतं. म्हणजे पूर्ण माती होती, आता केलंय.
खाली करूया.
स्टेशन रोडवरून
भागोजी तीर्थ.
मस्त झालंय, मस्त झालंय. एक लेनला गेलो होतो तेव्हा मी नाही आले.
म्हणजे आता संगमेश्वरलाच एकदम खराब आहे का बघ, रत्नागिरीला पण बऱ्यापैकी झालं काम.
तो तेवढाच पट्टा खराब.
पण रत्नागिरीला पण गेल्या वेळेला आलेल ना 1.5-2 महिन्यापूर्वी, एकदम हालत बेकार होती रस्त्याची.
एकदम बेकार होता, काम चालू.
हा, आता बऱ्यापैकी झालंय काम.
आम्ही महाशिवरात्रीला आलो होतो.
चलो,
हा, म्हणजे पूर्णगड किल्ला इथे
हा,
पूर्णगड आलं.
वरती आहे.
डायरेक्ट जावं.
पूर्णगड हा किल्ला
हा किल्ला इथे, हा वरती. हा,
हा, वरती.
हा गावकडे म्हणून.
आता एक रात्र आहे म्हणून दिसत नाहीये, दिवसाचे छान वाटत.
गावकडे. हम्म. दिवसाला मस्त वाटत.
आणि आता रात्री कशी कशी लांब वाटतात.
आता रात्रीचं नाही दिसणार.
दिवसाचं दिसतं ना इथे पूर्ण दर्गा दिसतो पाण्यामध्ये.
मस्त वाटतं.
मस्त.
तुम्ही चाललंय हळूहळू जागा करता येतो ना त्याला कोण.
चलो गावात आलो.
आता डायरेक्ट गावात गेलं ना मग आतमध्ये
आता लेफ्ट नाही हा?
येऊन येतो.
गावखडी ग्रामपंचायत.
हे बघ, आत्ता त्या गावात पोहोचलो. आपल्या वहिनी आजी राहतात ना, वहिनी आजी, कुंभार कुंभार वहिनी आजी, त्यांच्या गावात आहोत, पावस गावात.
बघा पाहिजे.
पावस वरून पण आतमध्ये गावखडी गाव. हे बघ, पोचलो पोचलो आम्ही, बरोबर.
आधी घेऊ दे पुढे थोडं.
अरे बाबा, पोचलो तर परत तुला
नाही, जरा जागा आहे ना.
पोचलो.
हे स्वरूप उठ, स्वरूप स्वरूप उठ,
दरवाजा उघडू.
हा.
उठ उठ उठ, पोचलो आपण. स्वरूप गेट डाऊन दे.